Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज आठ मार्च जागतिक महिला दिन. ओके, त्यानंतर मित्रांनो आज आठ मार्च रोजी झालेल्या ज्या काही घटना आहेत त्या आपण या ठिकाणी पाहूया. पहिली घटना आहे मित्रांनो ती म्हणजे दोन हजार सोळा पूर्ण घडलेले सूर्यग्रहण इंडोनेशिया आणि उत्तर पॅसिफिक मधून दिसले. त्यानंतर एकोणावीसशे त्र्याण्णव दमानिया एअरवेज या खाजगी विमान वाहतूक कंपनीने आपल्या पहिल्या विमानाला Spirit of J R D असे नाव देण्याचे ठरविले. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे एकोणऐंशी फिलिप्स कंपनीने प्रथमच सार्वजनिकरिता कॉम्पॅक्ट डिस्कचे प्रकाशन केले. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे चौऱ्याहत्तर चार्ल्स डी गॉल विमानतळ पॅरिस फ्रान्समध्ये सुरू झाले. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे सत्तावन्न घाना देशाचा संयुक्त राष्ट्रात म्हणजेच युनायटेड नेशन मध्ये प्रवेश झाला. त्यानंतर मित्रांनो पुढील घटना दिलेल्या आहेत त्या म्हणजे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पलटण संस्थान भारतीय गणराज्यात विलीन झाले. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अठ्ठेचाळीस भारतीय विमान सेवा एअर इंडिया इंटरनॅशनलने परदेशात आपली सेवा सुरू केली. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध जपानने म्यानमारची राजधानी रंगून जिंकली. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अकरा पहिल्यांदा जागतिक महिला दिन साजरा केला गेला. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे सतरा न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज म्हणजेच एन वाय एस ई ची स्थापना झाली. त्यानंतर मित्रांनो आठ मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म या ठिकाणी बघा, एकोणावीसशे चौऱ्याहत्तर फरीद खान अभिनेते. त्यानंतर एकोणावीसशे त्रेसष्ट गुरु शरण सिंग भारतीय क्रिकेटपटू. त्यानंतर एकोणावीसशे सदोतीस जुवेनल हॅबेरिमाना रवांडा देशाचे तिसरे अध्यक्ष, बँकर आणि राजकारणी. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे एकतीस मनोहारी सिंग प्रसिद्ध सॅक्सोफोन वादक. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे तीस आरती प्रभू कवी, कादंबरीकार आणि नाटककार. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे एकवीस शाहीर लुधियानवी शायर व गीतकार. त्यानंतर मित्रांनो पुढे दिलेले आहे ते म्हणजे आठ मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार सतरा जॉर्ज ॲड्यू ओलाव हंगेरियन अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अमर सिंग चमकीला भारतीय गायक गीतकार. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे ऐंशी मॅक्स मेइनदिंगर हेल्वेटिका फॉन्ट निर्माते. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे सत्तावन्न बाळासाहेब खेर मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री पद विभूषण. त्यानंतर मित्रांनो एकोणावीसशे बेचाळीस जॉस रॉल कॅपाब्लांका क्युबाचा बुद्धिबळपटू. त्यानंतर मित्रांनो सतराशे दोन विल्यम तिसरा इंग्लंडचा राजा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचंय आजचा शिवदिन विशेष. नमस्कार मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष या ठिकाणी बघा मित्रांनो, आठ मार्च इसवी सन सोळाशे सत्तर रोजी किल्ले पुरंदरच्या तहात गमावलेला किल्ले पुरंदर व किल्ले वज्रगड मराठ्यांनी छापा घालून मुघलांकडून काबीज केला. जय शिवराय मित्रांनो. अशाच नवनवीन दिनविशेषसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. Thanks for watching this video friends.